अखिल भारतीय ग्राहक पंचायत नवीन कार्यकारिणी अंतर्गत तालुका अध्यक्ष योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि ग्राहक पंचायत जिल्हा पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कागलमधील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पदाधिकारी निवडी पत्र देऊन सदिच्छा भेट घेण्यात आली. कागल तहसीलदार कार्यालय येथे निवासी नायब तहसीलदार राजेंद्र यादव यांना राज्यात झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. कागल तालुक्यातील सर्व अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले असून त्यांना लवकरच नुकसान भरपाई दिली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर महावितरण विभाग येथे गुणवत्ता तपासणी अभियंता विनायक इपैकाल, कागल ग्रामीण रुग्णालय येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिगंबर टोपणे, कृषी विभाग येथे तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, ST आगार व्यवस्थापक संदीप पाटील, कागल नगरपरिषद मुख्याधिकारी अजय पाटणकर, कागल पोलीस स्टेशन येथे पाटील मॅडम आणि तालुका पशुवैद्यकीय दवाखाना येथे डॉक्टर शेखर बोंगार्डे यांना भेटून नवीन कार्यकारिणी पदाधिकारी यांची ओळख आणि विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा सचिव श्री अनिल जाधव, कोल्हापूर जिल्हा आयाम प्रमुख सौ शोभा खोत, नूतन तालुका अध्यक्ष योगेश कदम, तालुका उपाध्यक्ष अण्णासो कुंभार, तालुका सचिव अझर मोमीन, सहसचिव स्वप्नील हातकर, कोषाध्यक्ष सुनील भरमकर, सहकोषाध्यक्ष हिंदुराव पाटील, तालुका मार्गदर्शक विवेक कुलकर्णी, महिला तालुका उपाध्यक्ष विजयश्री निंबाळकर, तालुका उपाध्यक्ष सौ अश्विनी भोसले, तालुका सचिव सौ वृषाली मगर, शहराध्यक्ष संतोष पाटील, शहर उपाध्यक्ष विशाल पाडळकर, सचिव नंदकुमार पोद्दार, कोषाध्यक्ष प्रशांत दळवी यांच्यासह ग्राहक पंचायत सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.